मित्रांनो, स्वागत आहे आपले M H Job Alert या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपल्या सर्व एम एस एफ जवानांना जय हिंद व जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपण एम एस एफबद्दल आपल्या चॅनलवर नवीन नवीन अपडेट घेत येत अस घेत असतो. तर मित्रांनो, असेच एक नवीन अपडेट मी या ठिकाणी घेऊन आ घेऊन येत आहे. तर काय आहे ती अपडेट मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा वेगळ्या पद्धतीचा होणार आहे मित्रांनो. यामध्ये एम एस एफचे प्रशिक्षण वगैरे कशा प्रकारे होते व कोणत्या ठिकाणी होते आणि निवड चाचणी कशी होते व प्रशिक्षणामध्ये काय बाबी आहेत याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी काही माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसे की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, एम एस एफची भरती ही ओपन भरती पण होते, पण आता सध्या तर आता सध्या तर दोन तीन व तीन चार वर्ष झाले मित्रांनो, म्हणजे तीन चार नाही म्हणता येणार तरी पण दोन तीन वर्ष झाले मित्रांनो भरती काही ओपन भरती काही झालेली नाही. म्हणजे सध्या जे ते वेटिंगवर जे आपले जे आपले उमेदवार असतात त्यांना त्या ठिकाणी बोलावत आहे आणि त्यानंतर मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना ट्रेनिंगसाठी पाठवतात. तर ट्रेनिंगमध्ये कोणकोणत्या बाबी असणार आहे त्याबद्दलच या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. तर चला मित्रांनो सुरू करूया. तर मित्रांनो आपण यामध्ये बघणार आहोत की एम एस एफमध्ये कर्मचाऱ्यांची निवड कशा प्रकारे होते. तर तुम्ही इथे बघू शकता, कर्मचाऱ्यांची निवड कठोर स्पर्धात्मक प्रक्रियेद्वारे केली जाते, ज्यामध्ये त्या पदासाठी त्याच्या शारीरिक आणि मानसिक योग्यतेसाठी त्यांचे मूल्यांकन केले जाते. प्रत्येक कर्मचाऱ्याची पार्श्वभूमी आणि वर्ण काळजीपूर्वक तपासले जातात आणि कठोर शिस्तीच्या अधीन असतात. सर्व निवडलेल्या व्यक्तींना मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकवीस अंतर्गत विशेष पोलीस अधिकारी म्हणजे स्पेशल पोलीस ऑफिसर ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. भारतीय दंडसंहितेच्या कलम एकवीसनुसार त्यांना सार्वजनिक कर्मचारी I P C म्हणून गणले जाते. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कलम एकवीसनुसार त्या कलम एकवीसनुसार एम एस एफच्या कर्मचाऱ्यांना सार्वजनिक कर्मचारी व मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकवीस अंतर्गत विशेष पोलीस अधिकारी ही पदवी प्रदान करण्यात आलेली आहे. तर I P C कलम एकवीस म्हणजे काय? तर I P C कलम एकवीस सार्वजनिक सेवक परिभाषित करते. यात अशा लोकांचा समावेश होतो जे सरकारसाठी काम करतात किंवा सार्वजनिक सेवा करण्यासाठी सरकारकडून पैसे दिले जातात. हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे, कारण काही कायदे फक्त सार्वजनिक सेवकांना लागू होतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, I P C कलम म्हणजे काय तुम्हाला सा या ठिकाणी आता समजले असेल. तर I P C कलम म्हणजे सार्वजनिक सेवक, ज्यामध्ये आपण सुद्धा येतो मित्रांनो. आणि हे अधिकार सर्वांना नसतात, काही ठराविक व्यक्तींनाच असतात, ज्यात ज्यामध्ये आपलासुद्धा समावेश आहे, म्हणजेच आपल्या महाराष्ट्र सुरक्षा बलाचा. पुढे बघूया.
आणि मित्रांनो, एम एस एफ कर्मचारी जेव्हा कर्तव्यावर असतात त्यांना त्या ठिकाणी विशेष पोलीस अधिकारही देण्यात आलेले आहे व ते विशेष पोलीस अधिकारही वापरू शकतात. ते बिना वॉरंट विना विना वॉरंट एखादा व्यक्ती त्यांना काही कारणास्तव गुन्हेगार किंवा इतर कोणत्याही कारणास्तव गुन्हेगारी प्रवृत्तीचा आढळल्यास त्याला ते विना वॉरंट अटकसुद्धा करू शकतात. सर्व दलातील सदस्यांना त्यांचे कर्तव्य बजावताना शस्त्रे बाळगण्याची आणि वापरण्याची परवानगी आहे. महाराष्ट्र हे लष्करी तुकड्यांचे मूळ राज्य आहे, त्यामुळे त्यांना स्थानिक राजकीय आणि सामाजिक सांस्कृतिक वातावरणाची जास्त जाणीव असते. निवडीनंतर कर्मचारी कठोर प्रशिक्षण प्रक्रियेतून जातात, ज्यात सराव, शस्त्रे हाताळणे, पदासाठी सामरिक आवश्यकता आणि सॉफ्ट स्किल यांचा यामध्ये समावेश होतो. Maharashtra intelligence academy M I A, Maharashtra intelligence academy Pune आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S F म्हणजे आपण त्याला सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स आणि बॉम्ब शोधक आणि निकामी पथक बी डी डी एस भारत सरकारचे सदस्य त्यांना प्रशिक्षण देतात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात एम एस एफची ट्रेनिंगमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश आहे व त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी इथे कोणकोणत्या क्षेत्रातील अधिकारी वर्ग या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करतात. फोर्सचे सर्व सदस्य नियमित रिफ्रेशर आणि रिऑरिएंटेशन प्रशिक्षण सत्रामध्ये भाग घेतात. सध्या नोकरीवर असलेले भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी नियुक्ती, प्रशिक्षण, तैनाती, सेवा वितरण आणि कर्मचारी शिक्षा I P S अधिकारी यांच्यावर देखरेख करतात. पोलीस असंतोषाला भडकावणे कायदा एकोणीसशे बावीस आणि पोलीस दल कायदा हे दलातील सदस्यांच्या वर्तनावर अधिकाराचे निर्बंध म्हणजे नियंत्रण करतात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता एम एस एफची ट्रेनिंग कशा प्रकारे व त्यांना मार्गदर्शन करणारे ऑफिसर म्हणजेच अधिकारी वर्ग हे कोणकोणत्या क्षेत्रातील असतात. तर पुढे आपण अजून बघणार आहोत मित्रांनो की प्रशिक्षणादरम्यान त्यांना कोणकोणते प्रशिक्षण दिले जाते, कोणकोणत्या क्षेत्रातील प्रशिक्षण त्यांना या ठिकाणी दिले जाते, याबद्दल आपण समोर माहिती बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा दल सुरक्षा दलाचे प्रशिक्षण. एकदा निवड झाल्यानंतर दलातील सदस्यांना व्यापक प्रशिक्षण दिले जाते. नियमित प्रशिक्षणामध्ये हे समाविष्ट आहे. तर प्रशिक्षणामध्ये कोणकोणत्या बाबी समाविष्ट आहे मित्रांनो, ते आपण या ठिकाणी बघू. तर प्रशिक्षणामध्ये कोणकोणत्या बाबी समाविष्ट आहे तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. शारीरिक कणखरता आणि सहनशक्ती, ड्रिल, शस्त्रे प्रशिक्षण आणि हाताळणी, कार्यविशिष्ट रणनीतिक आवश्यकता, बॉम्ब I D आणि ते शोधण्याच्या पद्धतीची माहिती, लढाऊ आग म्हणजे आपण त्याला फायर फायटर वगैरे म्हणतो, लोकसंख्या आणि वाहतूक नियंत्रण, आपत्ती नियोजन आणि आपत्कालीन प्रक्रिया, भारतीय संविधान आणि इतर कायदे, बचाव प्रक्रिया व प्रथमोपचार इत्यादी. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की प्रशिक्षणामध्ये काय काय बाबी या ठिकाणी समाविष्ट असतात, जेणेकरून ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये त्यांना या सर्व सर्व बाबींचे प्रशिक्षण या ठिकाणी दिले जाते. तर हीच होती मित्रांनो आज आणलेली आपण एक माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा व व आपल्या मित्रांनाही शेअर करा. तर चला भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.